नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. बघा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आली आहे, ते म्हणजे जुनी पेन्शनबाबत एक मोठा निर्णय झालेला आहे. ते व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यातील 20 लाख कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर येत आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनप्रमाणे पेन्शन योजना लागू करण्याबाबत सुबोध कुमार समितीने आपला अहवाल राज्य शासनास सादर केला आहे. सुबोध कुमार समितीने केलेल्या शिफारशीनुसार राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनप्रमाणेच पेन्शन योजना लागू करायचं असल्यास राज्य शासनात तब्बल 3500 कोटी रुपयाची तडजोड करावी लागणार आहे. सदर समितीने जुनी पेन्शन योजना व नवीन पेन्शन योजना याचा सविस्तर अभ्यास करून राज्य शासनास सादर करण्यात आले आहे. तसेच सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनाऐवजी जुनी पेन्शन योजनाचा राज्य कर्मचाऱ्यांना अधिक फायदेशीर ठरेल असे सदर अहवालामध्ये पटवून देण्यात आले आहे. जुनी पेन्शन योजना पूर्वलक्षी प्रमाणे लागू केल्यास राज्य शासनास 3500 कोटी इतका खर्च येईल असं नमूद करण्यात आलेलं आहे. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना देखील राज्य कर्मचाऱ्यांकडून विरोध होत असल्याने सुबोध कुमार समितीच्या अहवालावर राज्य शासनाकडून नेमका कोणता निर्णय घेतला जाईल याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये देखील जुनी पेन्शनप्रमाणे पेन्शन लाभाची तरतूद नसल्याने कर्मचाऱ्यांकडून जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी मागणी करण्यात येत आहे. शिवाय विधानसभा निवडणुका कर्मचाऱ्यांना खुश करण्याकरता जुन्या पेन्शन योजना पूर्ववत लागू लागू करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सदर सुबोध कुमार समितीचा अहवाल राज्य शासनाने स्वीकारला असून पुढील 2 महिन्यात याबाबत निर्णय होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमीला समजली असेल. व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.